सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मणिपूरच्या सर्व गटांना केलं. ते मणिपूरमध्ये एका सभेत बोलत होते. तत्पूर्वी चुराचंदपूर इथं त्यांनी सात हजार तीनशे कोटी रुपयांच्या एकोणीस विकासकामांचं भूमिपूजन केलं. अनुकंपा तत्वावरच्या पंधरा वर्षांपासून रखडलेल्या नेमणुका लवकरच करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत यवतमाळ इथं आज आदी कर्मयोगी अभियान आणि जिल्ह्यातील दोनशे एकोणनव्वद कोटींच्या प्रकल्पाचं लोकार्पण तसंच लाभ वितरण सोहळा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. भारताची पहिली फ्लॅश चार्ज इलेक्ट्रिक बस लवकरच नागपूरहून सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात केली. एकशे पस्तीस आसन क्षमतेची ही वातानुकूलित बस लवकरच नागपुरात प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात येणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तानच्या संघात होणार असलेल्या सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं राज्यव्यापी निषेध आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी आज MUMBI त बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. नैऋत्य मान्सूनचा परतीचा प्रवास यंदा पंधरा ते वीस दिवस आधी सुरू होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. MAHARASHTRAत परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि अरबी समुद्र, दक्षिण मध्य MAHARASHTRAतील द्रोणीय स्थितीमुळे राज्यभर पावसाचा जोर वाढला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.